रिद्धी क्रिएशनमध्ये मी नम्रता मुरकर आपले स्वागत करीत आहे. आजची आपली रेसिपी आहे दम मका बटर मसाला. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. आता मक्याचे दाणे कसे काढायचे हे तुम्हाला मी दाखवते. एक छोटीशी झलक दाखवते. एक लाईन अशी पूर्ण काढून घ्यायची, सहजपणे निघते. एक साईड अशी चमच्याचं हे टोक आहे ना, त्याच्यानी काढून घ्यायची. एक काढली ना एक साईड की आपोआप हे मक्याचे दाणे निघतात. नंतर हे कोणी नवीन असतील त्यांच्यासाठी मी दाखवते. हे अशी एक लाईन पूर्ण काढून झाली, त्याच्यानंतर हे असे फटाफट निघतात मक्याचे दाणे. आता मक्याचे दाणे चांगले धुवून घेतलेले आहेत. त्याला 5 मिनिटं पाण्यामध्ये टाकून उकडायचे आहेत जरा. एक वाटी मक्याचे दाणे आणि एक वाटी पाणी, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आणि मीठ पण टाकायचं. हे असं व्यवस्थित झाकून घ्यायचं. मक्याचे दाणे 5 मिनिटं शिजायला ठेवलेत, तोपर्यंत आपण सर्व तयारी करून घेऊया. कांदा वगैरे कापून घेऊया, टोमॅटो चिरून घेऊया, काजू भाजून घेऊया. त्याच्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. गॅस ऑन करूया. 1 चमचा. आता हे काजू शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता काजू शॅलो फ्राय झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये आणि मिक्सरला लावून त्याची पेस्ट करायची. आता हे काजू भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे जे बटर आणि तेल आहे त्याच्यामध्येच आपल्याला फोडणी द्यायची आहे. जिरं टाकायचं अगोदर फोडणीला. जिरं टाकलंय अगोदर फोडणीला. आता कांदा टाकायचा आहे.
आता लसूण टाकायचे. कांदा थोडासा लाल झालाय, लसूण टाकली. आता कांदा आणि लसूण बऱ्यापैकी भाजली आहे. आता टोमॅटो टाकून भाजून घेऊया. टोमॅटो टाकलाय, आता लगेच मीठ आणि साखर टाकूया, म्हणजे टोमॅटोला पाणी सुटेल छानपैकी. आता टोमॅटो भाजून झालाय चांगला. आता सर्व मसाले टाकूया. हळद, लाल तिखट, मसाले फोडणीवर छान भाजून घ्यायचं, त्याच्याने भाजीची टेस्ट वाढते. काश्मीरी मिरची मसाला, गरम मसाला, हिंग. आता मक्याचे दाणे टाकायचे आहेत. आता काजूगरची पेस्ट मिक्सरमध्ये बारीक करून काढली आहे, काजूगरची पेस्ट टाकली आहे. पनीर किसून घेतलंय. आता हे पनीर भाजीमध्ये ऍड करायचं आहे. हे किसलेलं पनीर भाजीमध्ये टाकायचं आहे. ह्याच्यात आता थोडं पाणी ऍड करूया. पाणी ऍड करून त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची. आता कसुरी मेथी वरून टाकायची. आता कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि चीज क्यूब वरून किसून टाकायची. ते आपली आता भाजी शिजते तोपर्यंत इकडे आपण दुसऱ्या गॅसवर कोल करून घेऊया ही वाटी. आता भाजी झालेली आहे आपली. आता हे आपल्याला कोल करायचं आहे. कोळशाची डागणी द्यायची आहे.
आता या कोळशावर बटर टाकायचंय. बटर टाकून झाकून ठेवायचं, मग कोल्ड इफेक्ट चांगला येतो. चांगला कोल्ड इफेक्ट येण्यासाठी 2 ते 5 मिनिटं चांगलं घट्ट झाकून ठेवायचं. आता कोल्ड इफेक्ट झालेला आहे. कोळसा काढायचा आहे. पूर्ण घरात भाजीचा छान घमघमाट सुटलेला आहे.